उद्धवजींना दुसऱ्याच्या पक्षामध्ये डोकावण्याची सवय का लागली हे मला कळलं नाही. एक गोष्ट खरी की संजय राऊतांना नेहमी दुसऱ्याच्या घरात काय चाललं ते वाकून बघण्याची सवय आणि तीच आता मालकाला लागलेली. मुळात भारतीय जनता पार्टीनं काल पहिली यादी जाहीर केली, सोळा राज्यामधले उमेदवार जाहीर केले. ह्यांचं काय बिघडलंय? हे जे आज माननीय नितीनजी गडकरींच्या बाबतीत बोलले, जास्त प्रेम त्यांना आमच्या लोकांचं होतो आलं. मला त्यांना एक विचारायचं आहे की नितीनजीची महाराष्ट्रातली यादी जाहीर झाल्यानंतर पहिलं नाव येईल गडकरी साहेबांचं, पण तुम्ही जास्त प्रेम आहे तुमचं आमच्यावर, तर नागपूरमध्ये गडकरी साहेबांच्या विरोधात महाविकास आघाडीनं उमेदवारच देऊ नये ना. कसं आहे, तुम्हाला राष्ट्रीय पक्षाची अजिबात माहिती नाही. तुमचा पक्ष आता गल्लीतला आहे, त्यामुळं राष्ट्रीय स्तरावर लोकसभेच्या निवडणुका लढताना देशातले सर्व राज्य असतात, त्या राज्यातील मतदारसंघ असतात आणि संघटनात्मक कार्याचा आढावा घेत घेत करायचं असते. आमचेही दोन चार दिवसामध्ये महाराष्ट्रातील सर्व उमेदवार जाहीर होतील, तुम्ही काळजी करू नका. अगोदर तुम्ही तुमची काळजी करा की तुम्ही आता अखेर माननीय प्रकाशजी आंबेडकर यांना महाविकास आघाडीच्या बाजूला ठेवतात की काय, अशा प्रकारचा संशय येऊ लागला. ते तुमच्याच काय बघा, आमच्याकडं नका बघू.